chhagan bhujbal आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली आहे. तर खातेवाटपानंतर आता महायुती सरकारमध्ये पालकमंत्रीपदावरून रस्सीखेच सुरू असल्याची माहिती देखील मिळते. तिकडे शरद पवारांच्या दौऱ्यानंतर आता मराठवाडा राजकारणाच्या केंद्रस्थानी आल्याचं चित्र दिसतंय. त्याच्यानंतर आता राहुल गांधींनी देखील परभणीचा दौरा केला. यावेळी त्यांनी पोलीस प्रशासनावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले. दरम्यान बसमध्ये कसे महिलांचे हाल होतात त्याचीही सत्यस्थिती लोकशाही मराठी आज तुम्हाला दाखवणार आहे. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं chhagan bhujbal कमालीचे नाराज झाले. गेले काही दिवस त्यांनी आक्रमक भूमिका घेत अजित पवारांवर आपला निशाणा साधलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळात माझ्या समावेशासाठी आग्रही असल्याचं विधान भुजबळांनी नुकतंच केलं होतं. त्यांच्या या विधानामुळे ते भाजप आणि फडणवीसांच्या जवळ गेल्याचं बोललं जात होतं. आणि अशातच आता भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. सागर या बंगल्यावर दोघांमध्ये जवळपास अर्धा तासांपेक्षा जास्त चर्चा झाली. या भेटीमध्ये नेमकं काय झालं हे जाणून घेण्याआधी भुजबळांच्या नाराजीचा घटनाक्रम नेमकं काय सांगतो ते देखील पाहूयात. तर एकंदरीतच भुजबळ फडणवीसांमध्ये चर्चा झालेली आहे. मात्र मंत्रिपदापासून वंचित ठेवल्यानं भुजबळ नाराज असल्याचं गेल्या कित्येक दिवसांपासून आपण पाहतोय. अजित पवारांचं नाव न घेता भुजबळांनी नाराजी आपली बोलून दाखवली. तर जहां नहीं चैना वहां नहीं रहना, भुजबळांचं हे सूचक वक्तव्य सगळ्यांचं लक्ष वेधणारं ठरलं. पक्षातून एकाही वरिष्ठानं भुजबळांची अद्यापपर्यंत भेट घेतली नसल्याचंही समजतं. तर नागपुरातील अधिवेशन सोडून भुजबळ थेट नाशिकला रवाना झालेले होते. तर रविवारी भुजबळांची ओबीसी संघटनांसोबत चर्चा, त्यानंतर आज भुजबळ फडणवीसांच्या भेटीला मुंबईमध्ये दाखल झाले. तर भुजबळ आणि फडणवीसांमध्ये सागर या निवासस्थानी तब्बल अर्धा तास चर्चा झालेली होती. तर भुजबळांची समजूत काढण्यात फडणवीसांना यश आल्याची माहिती देखील मिळते. 8 ते 10 दिवसामध्ये फडणवीस पुन्हा एकदा भेटणार असल्याचं भुजबळांकडून कळतंय. दरम्यान छगन भुजबळांची समजूत काढण्यामध्ये मुख्यमंत्री फडणवीस यशस्वी झाल्याचं चित्र आहे. ओबीसींचं नुकसान होणार नाही असं फडणवीसांनी आश्वासन दिल्याचं भुजबळांनी सांगितलं. तसंच 8 ते 10 दिवसात फडणवीस पुन्हा एकदा भेटणार आहेत अशी माहिती भुजबळांनी फडणवीसांच्या भेटीनंतर दिली आहे.
8-10 दिवसानंतर आपण पुन्हा भेटू आणि निश्चितपणे जे आहे काय ते एक चांगला मार्ग जे आहे याच्यातून निश्चितपणे आपण शोधून काढू. आणि माझी आपल्याला विनंती आहे, असं सुद्धा सांगा सगळ्यांना, ओबीसी नेत्यांना, की मी जरूर त्याच्यावर साधक बाधक विचार करतो आहे. हा सुद्धा निरोप जो आहे ओबीसी आणि त्यांच्या ओबीसीना सपोर्ट करणारे सर्व जे काही घटक आहेत त्या सगळ्यांना सांगा की आपण थोडं शांततेनं घेऊया आणि एक 10-12 दिवसामध्ये आपल्याला जेवढं काही चांगलं काही करता येईल, काही मार्ग काढता येईल, त्याबद्दल सखोल चर्चा आपण करू.
दरम्यान भुजबळ आणि फडणवीस या भेटी संदर्भामध्ये अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत यावेळेला जोडल्या गेलेल्या आहेत राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील. रुपालीताई, गेल्या कित्येक दिवसांपासून आपण जे पाहतोय की भुजबळ नाराज असल्याचं बोललं जातं, मात्र भुजबळांची समजूत काढण्यासाठी स्वतः अजितदादा असतील किंवा पक्षातले जे वरिष्ठ नेते आहेत ते पुढाकार का घेत नाहीये?
तुम्हाला वाटते ते पुढाकार घेत नाहीये असं चित्र समोर येत तुमच्या जरी तयार झालं असेल तरी तसा कोणताही प्रकार नाही.
बर
जेव्हा मी पुन्हा सांगते की ज्या महायुतीला यश मिळालं त्याच्यानंतर कुणाला मंत्री करायचे, मंत्री झाल्यानंतर कॅबिनेटची मंत्री शपथपत्र झाल्यानंतर खाते वाटप, त्याच्यानंतर अधिवेशन, हे सगळे विषय एकत्रित असताना महायुतीमध्ये भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा शिंदे शिवसेना असेल, हे तिघही मिळून त्याच्यावर निर्णय घेत आहे. यांच्या तिघांमध्ये खूप चांगला समन्वय आहे. आता राहिला भुजबळ साहेबांचा प्रश्न, मी पुन्हा सांगते, ते आमच्या NCP मधले ज्येष्ठ आणि OBC आक्रमक नेते आहेत.
बर
त्यांना आज अजितदादांनी स्वतः सांगितलेलं आहे की त्यांना नाराज करण्याचा कोणताही हेतू नव्हता, परंतु भुजबळ साहेब त्यांचा जो काही स्वभाव आहे किंवा जो काही रिॲक्ट होण्याचा त्यांचा जो विषय आहे ते पटकन रिॲक्ट झाले.
बर
ते स्वाभाविकच आहे की मंत्रिपदाची शपथ न घेतल्यामुळे रिॲक्ट होणं, आणि ते मुख्यमंत्री साहेबांना तिथं भेटले.
हां हां
देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण सांगितलं की आम्ही तिन्ही पक्ष मिळून भुजबळ साहेबांना जे त्यांचं योग्य स्थान आहे ते आम्ही देऊ. तुम्हाला सांगत होतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने म्हणजे अजितदादांनी आता याच्यानंतर ज्या काही गाठीभेटी होतील किंवा जे काही भुजबळ साहेबांसाठी योजलेलं आहे ते समोर सगळ्यांच्या येईल. परंतु ज्या गोष्टी या घडत गेल्या त्या एवढ्या इन्स्टंट घडत गेल्या की बाबा ओबीसीला डावलतायत का, मग ओबीसीच्या काही नेत्यांनी म्हणजे भुजबळ साहेबांच्या काही समर्थकांनी अजितदादांना जोडे मारून आंदोलन केलं, मग ते वातावरण चिघळण्याचा जो विषय होता तो वेळी वेळी आम्ही वेळोवेळी हा थांबवण्याचा प्रयत्न केला आणि सांगितलं.
बर
आता खुद्द अजितदादांनी सांगितलं, आज अजितदादा जेव्हा या सगळ्या अधिवेशनातून खात्याच्या ह्याच्यातनं जेव्हा त्यांना वेळ मिळाला तेव्हा ते बारामतीत पोहोचले, नागरी सत्कार त्यांचा झाला आणि याच्या पुढे ते भुजबळ साहेबांशी भेटतील सुद्धा आणि यातनं भुजबळ साहेबांना जो हवा आहे रिझल्ट त्याप्रमाणे तो मार्गही निघालेला आपल्याला दिसेल.
बर, बरोबर आहे. म्हणजे त्यांचा वेगळा विचार केला जातोय, हे जे बोललं जात आहे ते सत्यात उतरणं काय याकडे आपलं लक्ष असेलच. रुपालीताई, आपल्याकडे येण्याआधी यावेळेला ओबीसींचे नेते लक्ष्मण हाके देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण हाकेजी, ajit pawar ओबीसी विरोधी भूमिका घेताय असं तुम्हाला सातत्यानं का वाटतं?
नाही, विषय असा आहे की माननीय छगनरावजी भुजबळ यांनी ओबीसींच्या आरक्षणासंदर्भात असो किंवा ओबीसींच्या बाबतीमध्ये ज्या काही गेल्या वर्षभर घटना घडतायत किंवा ओबीसी आरक्षण हे टार्गेट करून आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे ही बेकायदा मागणी आणि त्याला डोळ्यासमोर ठेवून जे आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं त्याच्या विरोधामध्ये एक संविधानिक भूमिका, एक ओबीसींच्या हिताची भूमिका गेल्या वर्ष दोन वर्षाच्या कालावधीमध्ये माननीय भुजबळ साहेबांनी घेतलेली आहे.
हां,
आणि मग ही भूमिका घेतल्यानंतर माननीय भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात असायला हवं होतं आणि असणं आवश्यक आहे असं आम्ही मानणारे कार्यकर्ते आहोत.
बर
कारण त्यांना ओबीसी आरक्षणाबद्दल जाण आहे, त्यांची एक भूमिका आहे आणि ठाम भूमिका आहे. मग अशी भूमिका घेणारा माणूस मंत्रिमंडळात नको आहे का? मग दबाव आहे का कुणावर? अजित पवारांवर कुणाचा?
बर
मग ओबीसींना त्यांना जुमानायचं नाही का? असे अनेक प्रश्न आहेत. आणि हे प्रश्न, मी एक चळवळीमधला कार्यकर्ता आहे, मी त्यांच्या पक्षाचा साधा सदस्यही नाही, पण आम्हाला असं वाटतं की भुजबळ साहेब मंत्रिमंडळात असायला हवे होते.
बर बरं. रुपालीताई, तुम्ही मत ऐकलं असेल यावेळेला अजितदादांवरती कुणाचा दबाव आहे का असं लक्ष्मण हाके सातत्यानं बोलताना दिसत आहे. दुसरीकडे ज्या प्रकारची समजूत काढणं अपेक्षित होतं त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे अजितदादांची भेट होत नाही, उपमुख्यमंत्र्यांना भेटता येत नाही, मात्र मुख्यमंत्र्यांबरोबर जाऊन थेट अर्ध्या तासापेक्षा जास्त चर्चा chhagan bhujbal त्या ठिकाणी करतात आणि समजूत काढण्यामध्ये यश आल्याचं कळतं. जे यश कदाचित राष्ट्रवादीमध्येच यायला हवं होतं, नाही का वाटत रुपाली पाटील?
लक्ष्मण हाके भाऊ हे सुद्धा आमचे ओबीसीचे एक अभ्यासू आणि संघर्ष करणारे नेते.
हां,
ज्याप्रमाणे पहिल्या मराठा आरक्षणाच्या वेळी ओबीसीतून आरक्षण देऊ नये म्हणून chhagan bhujbal साहेबांनी या ज्येष्ठ नेत्यांनी आवाज उठवला, त्याच्यानंतर आमचे लक्ष्मण हाके भाऊ आहेत की त्यांनी तिथे तो लढा पुढे नेला आणि ओबीसीला धक्का न लावता आरक्षण मिळायला पाहिजे सांगितलं. आता हाके भाऊंचा प्रश्न आहे की अजितदादांवर कोणाचा दबाव आहे का? तर हाके भाऊ, अजितदादांवर कोणाचाही दबाव नाही. नक्कीच ओबीसीचा एक नेता मंत्रिमंडळात हवा ही मागणी अत्यंत रास्त आहे. परंतु जर आपण बघितलं महायुतीमध्ये धनंजय मुंडेंना मंत्रीपद दिलं, त्याच्यानंतर आपले जे भरणे मामा आहेत त्यांना दिलं, त्याच्यानंतर तटकरेंना दिलं. म्हणजे जी यंग तरुण जे नेते आहेत, आमदार आहेत, त्यांना सगळ्यांना या मंत्रिमंडळात स्थान दिलेलं आहे.
बर.
परंतु ओबीसीचे जे ज्येष्ठ नेते chhagan bhujbal साहेब यांना जो द्यायला पाहिजे होता त्यांच्यासाठी हा वेगळा विचार, त्यांना राष्ट्रीय लेवलवर पाठवणे किंवा तिन्ही म्हणजे ज्यावेळी chhagan bhujbal साहेब लढत होते तेव्हा ते महायुतीतच होते, परंतु ते मंत्री असताना सुद्धा संविधानिक पद्धतीने ओबीसीवर अन्याय होऊ नये म्हणून जे लढलेले आहेत ते या तिन्ही पक्षांनी त्यांच्यासाठी विचार केलेला आहे.
हां. हम्म.
त्यामुळे हा विचार मनात आणणं चुकीचं राहील. मी एक ओबीसी कार्यकर्ता भगिनी आहे, त्याच्यामुळे हे माझ्या समोरचा त्यांच्या ज्या काही अजितदादांच्या बैठका असतील किंवा त्यांनी ओबीसीच्या वेळी घेतलेली भूमिका अजितदादांनी कधीच थांबवलं नाही.
हम्म.
आणि मुळामध्ये अजितदादा सगळ्या सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन जाणारे सक्षम नेते आहेत.
हम्म.
फक्त मंत्रीपद मिळाले नाही म्हणून अजितदादा विरोधी आहेत असं म्हणणं मला वाटतं अत्यंत चुकीचं आहे. आणि त्याच्या पुढेही जाऊन मी सांगते की भुजबळ साहेब लगेच रिॲक्ट होणार.
हम्म.
भुजबळ साहेब अजितदादांना भेटलेच नाहीयेत अजून. आता अजितदादा त्यांना भेटतील, जरी अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष असतील तर chhagan bhujbal साहेबांना एक वरिष्ठ नेते म्हणूनच मानतात. आता म्हणून chhagan bhujbal साहेबांनी डायरेक्टली फडणवीस साहेबांची भेट घेतली.
हां हां.
फडणवीस साहेबांनी सुद्धा मीडिया समोर येऊन सांगितलेलं आहे, आम्ही तिन्ही पक्षातले नेते भुजबळांवर ओबीसींवर अन्याय होऊन देणार नाही.
हम्म हम्म हम्म.
याचाच अर्थ तुम्ही समजून घ्या ना, म्हणजे जे दादा सांगणार आहेत त्याचा या तिन्ही पक्षाकडनं फडणवीस साहेबांनी त्यांच्याकडे तो खुलासा केलेला आहे.
बर.
आणि तेव्हा त्यांना योग्य वाटलं असेल किंवा तेव्हा त्यांना खात्री पटली असेल, त्यांना जे वाटत होतं की बाबा मला मंत्रिपदाची शपथ दिली नाही, मी एवढा वरिष्ठ नेता असून सुद्धा, एक असतो राग. आणि भुजबळ साहेब तेवढे त्या मानाने वयाने ज्येष्ठ असल्यामुळे त्यांच्या मनात विचार येणं साहजिकच आहे, परंतु ती भूमिका, मध्यस्थीची भूमिका फडणवीस साहेबांनी केलेली आहे.
बरोबर आहे रुपालीताई, तुमचा मुद्दा आणि तुमचं समर्थन मला लक्षात आलं. लक्ष्मण हाकेंना मला विचारायचं, लक्ष्मणजी, महायुतीनं chhagan bhujbal आणि गोपीचंद पडळकरांना डावललं असं तुम्हाला सातत्यानं का वाटतं? बरं, त्यांना डावलून महायुतीकडून नेमका काय संदेश दिला जातोय?
मला तर असं वाटतंय, मी तर ओबीसीची ठाम भूमिका घेणारा कार्यकर्ता आहे.
हां
जर पडळकरांच्या बाबतीमध्ये अशी परिस्थिती उद्भवत असेल, भुजबळ साहेबांच्या बाबतीमध्ये अशी परिस्थिती उद्भवत असेल, धनंजय मुंडेंना टार्गेट करून त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाका, त्यांना हे करा ते करा असं जर म्हटलं जात असेल तर मला वाटतंय ओबीसी टार्गेट होत आहेत.
हां हां. बर.
ओबीसी मधल्या लोकांना जाणीवपूर्वक काही शक्ती डावलतायत का असं मला वाटतंय, असं मानणारा मी कार्यकर्ता आहे.
बरोबर आहे, तुम्हाला असं वाटतंय डावललं जातंय, ओबीसी नेतृत्व डावललं जातंय. रुपालीताई, छगन भुजबळांना डावलून चालेल का? दुसरीकडे ओबीसीमध्ये एक भावना निर्माण होतीये की आपला वापर करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आपला वापर करून सोडून देण्यात आलेला आहे. असं ज्यावेळेला छगन भुजबळांना डावललं जातं त्यावेळेला या भावना समोर येत असल्याचं दिसतं. मात्र आता तातडीच्या उपाययोजना अजितदादा किंवा राष्ट्रवादी काय करताना दिसून येईल? तातडीची भेट तरी होणार आहे का?
chhagan bhujbal साहेबांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगते, नक्कीच याच्यावर मार्ग निघालेला असेल.
बर.
आणि हाके भाऊ जे सांगतायत की धनंजय मुंडेंना जी काही शक्ती, जी काही त्रास देतीये त्यांना, किंवा जे काही खोटे नाटे आरोप होत आहेत त्याला महायुतीने कुठेही की लोक आरोप करतायत म्हणून खरं मानून कुठलाही अन्याय केला नाही.
हम्म
धनंजय भाऊ मुंडे हे मंत्रिमंडळात आहे. आता एक लक्षात घ्या, chhagan bhujbal साहेब हे वरिष्ठ नेते. आता तुम्ही पडळकरांचं म्हणत असाल तर राम शिंदे भाऊंना आज सभापती केलं ना. राम शिंदे साहेब कोण आहेत?
हम्म
ओबीसीच आहेत, धनगर आहेत.
बरोबर.
त्याच्यानंतर भरणे मामा कोण आहेत? ओबीसी आहेत, धनगर आहेत. पंकजाताई मुंडे कोण आहेत? वंजारी आहेत, ओबीसी आहेत. मग ओबीसीवर अन्याय केला कसा म्हणता येईल? हा वरिष्ठ ज्येष्ठ नेत्याला तिथं संधी देण्यात आली नाही आणि जी तरुण मंडळी आहेत त्यांना संधी देण्यात आली.
हम्म हम्म बर
तर हा समतोल अजितदादा नक्कीच साधतील, महायुती नक्की साधतील. आज विचार करा की फक्त म्हणजे मग पडळकरांना जाणून बुजून, पडळकर याच्या आधी विधान परिषदेवर होते, आता ते निवडून आलेले आहेत.
बर.
ते ज्या पक्षाकडनं निवडून आले तो पक्ष तिथल्या ओबीसी लोकांना कशा पद्धतीने न्याय देणार, त्या त्या पक्षाचा तो विषय आहे.
हम्म
chhagan bhujbal साहेबांचा विषय वेगळा आहे, ते ज्येष्ठ नेते आहेत म्हणून महायुतीतले सर्व नेते त्याच्या बाबतीत निर्णय घेतात. त्यामुळे मला एक लक्षात घ्या, समोर ही परिस्थिती असताना ओबीसीवर अन्याय होतोय हे म्हणणं अत्यंत चुकीचं आहे.
बर
एवढंच की ओबीसीच्या तरुण नेत्यांना, तरुण आमदारांना संधी देण्यात आली. त्याचप्रमाणे chhagan bhujbal साहेबांना सुद्धा त्यांच्या वरची ज्येष्ठ नेते असल्यामुळे ती संधी मिळेल.
बरं, लक्ष्मण हाकेंचा मुद्दा तुम्ही एका बाजूला खोडून काढताय, तर महायुती लवकरच विचार करेल आणि राष्ट्रवादी देखील तातडीच्या उपाययोजना करेल असं तुम्ही यावेळेला म्हणताना दिसताय. धन्यवाद रुपालीताई, तुम्ही आमच्या सोबत जोडला गेलात आणि या विषयावरती चर्चा केली त्यासाठी. पुढचे आपल्यासोबत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते प्रशांत जगतापही आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांतजी, छगन भुजबळांच्या या भेटीमागे नेमकं काय दडलं असावं? कारण अजितदादा समजूत काढत नाही असं यातून समोर येत असल्याचं बोललं जात आहे, अशी राजकीय चर्चाही ऐकायला मिळते.
नाही, निश्चित याच्यामध्ये कुठेतरी मान्य chhagan bhujbal साहेब यांचा आता वापर हा संपलेला आहे आणि मग या ठिकाणी आता अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आता भुजबळ साहेबांना या ठिकाणी सहन करू शकत नाही किंवा पुढे नेऊ शकत नाही.
हा
त्याच्यामुळे कुठेतरी आता ही सगळी जबाबदारी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे सोपवलेली असं चित्र या आजच्या भेटीतून तरी नक्की स्पष्ट झालेलं आहे.
बरं, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येईल. लक्ष्मण हाकेंकडे जाऊयात. लक्ष्मणजी, खरं तर छगन भुजबळ भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा रंगताना दिसतात, तर आज मात्र भुजबळांनी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केल्याचं कळतंय. भुजबळ जो काय निर्णय घेतील तो तुम्हाला मान्य असेल का?
नाही, राजकीय निर्णय त्यांचा काय आहे, राजकीय निर्णयाच्या सोबत नाही होतो आम्ही, पण आम्ही एक ओबीसीच्या प्रश्नावरती लढा देणारे नेते म्हणून आम्ही त्यांना पाहतो आहोत आणि मग आम्ही ओबीसीच्या प्रश्नावर त्यांच्यासोबत आहोत.
बर बर
परंतु राजकारणामध्ये त्यांनी काय मूव्ह करायची, म्हणजे कुठं काँग्रेसमध्ये जायचं का राष्ट्रवादीमध्ये जायचं का बीजेपीमध्ये जायचं का सेनेमध्ये जायचं, तो त्यांचा पर्सनल विषय असेल. परंतु आम्हाला ओबीसीच्या लढाईमध्ये ते हवे आहेत, ते आम्हाला मंत्रिमंडळात हवे आहेत, असं आमचं मत आहे.
बर बरं, लक्ष्मण हाकेजी, मगाशी रुपालीताई देखील बोलल्या की मंत्रिमंडळामध्ये ओबीसी नेत्यांना मोठ्या प्रमाणात संधी मिळालेली आहे, तरी देखील chhagan bhujbal आणि गोपीचंद पडळकर याच नावांचा तुमचा आग्रह का?
मला सांगा साहेब, कुठल्या कुठल्या ओबीसीच्या कुठल्या चेहऱ्यानं भूमिका घेतली मला सांगू शकताय का?
अहो, आजपर्यंत अनेकांनी घेतली.
आता जी तुम्ही चेहरे आहात मंत्रिमंडळामध्ये असून चालणार नाही, मंत्रिमंडळामध्ये असून चालणार नाही.
बर,
मंत्रिमंडळामध्ये एका विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या माणसाला मंत्रिमंडळामध्ये संधी मिळणं हे अनेक अँगलनी अनेक प्रश्नावरती ते यशस्वी आहेत, असतीलही, त्यामध्ये आमचं दुमत असण्याचं कारण नाही.
हा,
ते ओबीसी जन्मानं असतीलही, पण ओबीसीच्या प्रश्नावर आवाज उठवणारे कोण आहे सांगा, तुम्हीच सांगा मला.
बर, हा. अहो, अख्खी यादी सांगता येईल. खरं तर मंत्रिमंडळात अनेक ओबीसी नेत्यांना त्या ठिकाणी स्थान देण्यात आलेलं आहे. आवाज केवळ दोनच उठवतात असं तुमचं म्हणणं आहे. प्रशांत जगताप यांच्याकडे जाईल. प्रशांतजी, पक्षातील कोणतेच वरिष्ठ नेते भुजबळांची समजूत काढण्यासाठी पुढाकार घेत नसल्याचं चित्र अवघा महाराष्ट्र या क्षणाला पाहतोय असं तुम्हालाही वाटतं का?
असं आहे की पवार साहेबांनी ज्या पद्धतीने भुजबळ साहेबांना सांभाळून घेतलं, समजावून घेतलं, भुजबळ साहेबांची लाईफ ही लार्जर दॅन लाईफ अशी त्यांची इमेज ही कायम नका मागच्या 30 एक वर्षामध्ये राहिली.
हा हा
त्या भुजबळ साहेबांना आज पक्षामध्ये म्हणजे माणिकराव कोकाटेंसारखे वेगवेगळे पक्ष बदलून आलेले, पूर्वीचे शिवसेना, नंतरची काँग्रेस, आताची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, जे नव्याने आता मंत्री झाले, ते सुद्धा या ठिकाणी भुजबळ साहेब पंतप्रधान पदाचं पण स्वप्न बघू शकतात अशी थट्टा करतात. याचा अर्थ कुठेतरी पक्षामध्ये अशा प्रकारची रणनीती तयार झाली त्यांच्या पक्षात की या ठिकाणी भुजबळ साहेबांना इग्नोर करावं किंवा भुजबळ साहेबांना या ठिकाणी हास्यास्पद एका स्टेटमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी कुठेतरी पडद्याच्या मागं पळवून लावावं, अशा प्रकारची रणनीती झाली.
हा
त्याच्यामुळं मान्य अजितदादा हे निश्चित बिझी असतील हे समजू शकतो, पण पक्षातले इतर नेते त्यांना एंटरटेन करत आहेत, हा त्यांच्या कुठेतरी रणनीतीचा पार्ट असं मला नक्की वाटतं.
बर, नक्कीच. खरं तर धन्यवाद प्रशांतजी, आपण आमच्यासोबत जोडला गेलात त्यासाठी. लक्ष्मण हाकेंना मला पुढचं विचारायचं आहे. अहो, तुमचा रोख सातत्यानं अजितदादांवर आहे, काय नेमका इशारा तुम्हाला देखील अजितदादांना द्यायचा आहे?
नाही, नाही, अजितदादा पवारांनी नेहमी कुटुंबातल्या लोकांना कसं प्रतिनिधित्व, राम शिंदेंना पराभव करण्यामागे अजितदादाच आहेत.
बर,
आणि याबद्दल अजितदादा काही दिव्य पार केलं तरी अजितदादा यामधून एक्सक्यूज करू शकत नाहीयेत.
अच्छा.
रोहित पवारांना निवडून आणण्यासाठी त्यांनी राम शिंदेंचा पराभव केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे आम्ही प्रथम धनगर म्हणून, धनगर समाजाचे कार्यकर्ते तरुण म्हणून आणि दुसऱ्यांदा ओबीसी म्हणून आम्हाला हे अजिबात अजितदादांचं वर्तन आवडलेलं नाही. माणिक कोकाटे ज्या भाषेमध्ये बोलतायत भुजबळ साहेबांवरती, मला वाटतंय आम्ही जुमानणार नाही होत तुम्हाला.
हम्म.
हा कडक मेसेज अजितदादा पवार म्हणजे काकांचा वारसा चालवण्यासाठी अजितदादा तयार आहेत असं आम्हाला वाटतंय.
नक्कीच, धन्यवाद लक्ष्मण हाकेजी, आपणही आमच्यासोबत जोडला गेलात आणि न्यूज प्लॅनेटमध्ये आज दिवसभरातील एका महत्त्वाच्या विषयावरती या सर्व मान्यवरांनी चर्चा केली, त्या सगळ्यांचे धन्यवाद.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.